नाराज माजी मंत्री तानाजी सावंत यांची उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी पुण्यामध्ये त्यांच्या घरी जाऊन भेट घेतली. आमदार तानाजी सावंत काही दिवसांपासून आजारी आहेत आणि या पार्श्वभूमीवर शिंदे यांनी त्यांची ही भेट घेतली. विधानसभेची निवडणूक झाल्यापासून तानाजी सावंत राजकीय जीवनातून दूर आहेत आणि मंत्रिपद न दिल्यामुळे ते नाराज असल्याची देखील चर्चा आहे. मात्र या भेटीनंतर तानाजी सावंत पुन्हा एकदा राजकीय जीवनामध्ये सक्रिय होणार असल्याची चर्चा आहे. तसंच शिवसेनेचे काही मंत्री वादात सापडलेत, त्यामुळे तानाजी सावंत यांचं मंत्रिमंडळामध्ये कमबॅक होणार का याबाबत राजकीय वर्तुळामध्ये चर्चा सुरू झालेल्या आहेत. आणि या संदर्भात आणखी सविस्तर तपशील जाणून घेऊया. आमचे प्रतिनिधी ओम देशमुख सध्या आपल्याबरोबर जोडले गेलेत. ओम, आज महत्त्वाच्या राजकीय मंत्रिमंडळाची बैठक आहे आणि खरं तर अनेक मंत्री सध्या वादामध्ये आहेत. जवळपास सामनाच्या अग्रलेखामध्ये आठ मंत्र्यांचा पत्ता कट होईल अशी सुद्धा बातमी आलेली होती. त्या पार्श्वभूमीवर आज ही महत्त्वाची बैठक आहे. काय नेमकं मंत्रिमंडळातल्या आजच्या बैठकीचे चर्चेचे महत्त्वाचे मुद्दे असणार आहेत?
अनुपमा, आज होणारी राज्य मंत्रिमंडळाची बैठक ही हाय व्होल्टेज ठरू शकते, कारण राज्याच्या पावसाळी अधिवेशनाच्या नंतर ज्या काही घडामोडी घडल्या त्यानंतरची ही खऱ्या अर्थानं पहिली कॅबिनेट आहे. शुक्रवारी कॅबिनेट झाली म्हणून मागच्या आठवड्यात कुठलीही बैठक राज्य मंत्रिमंडळाची घेण्यात आली नव्हती. त्यानंतर मुख्यमंत्र्यांचा झालेला दिल्ली दौरा असेल किंवा Mahayuti च्या नेत्यांसोबत मुख्यमंत्र्यांची झालेली चर्चा, वादग्रस्त मंत्र्यांबद्दल मुख्यमंत्र्यांनी व्यक्त केलेली नाराजी आणि दिल्ली दौऱ्यानंतर महाराष्ट्रात होऊ घातलेल्या संभाव्य काही घडामोडी, या सगळ्यांच्या पार्श्वभूमीवर आज होणारी ही राज्य मंत्रिमंडळाची बैठक निश्चितच खूप महत्त्वाची आणि हाय व्होल्टेज समजली जाते. या बैठकीमध्ये निश्चितच रा-, जे वादग्रस्त मंत्री आहेत त्यांच्याबद्दल चर्चा होऊ शकते. दुसऱ्या बाजूला ज्या पद्धतीने महाराष्ट्रात ज्या काही घडामोडी सुरू आहेत त्यावर सुद्धा चर्चा होऊ शकते. काही महत्त्वाचे निर्णय सुद्धा प्रस्तावित असल्याचं कळतंय. खरं तर सणासुदीच्या पार्श्वभूमीवरती मतदारांना आपल्याकडे आकृष्ट करण्यासाठी सरकार काही नवीन निर्णय घेतंय का हे देखील पाहावं लागेल.
हम्म
मागच्या कॅबिनेटमध्ये जेव्हा अधिवेशन सुरू होतं तेव्हा गणेशोत्सवाला एक दर्जा देण्याचं काम, एक राज्य महोत्सव म्हणून दर्जा देण्याचं काम सरकारनं केलं होतं.
होय.
त्यासोबतच अनेक असे महत्त्वाचे विषय असू शकतात ज्यावर आज मंत्रिमंडळामध्ये चर्चा आणि निर्णय होऊ शकतो. मुख्यत्वे जर वादग्रस्त मंत्र्यांच्या संदर्भात कुठला विषय निघाला, एका मंत्र्याची जर चर्चा झाली तर निश्चितच दुसरा पक्ष आपल्या दुसऱ्या मंत्र्यांच्या सुद्धा संदर्भातला प्रश्न जो आहे तो उपस्थित करू शकतो.
हम्म
जर माणिकराव कोकाटेंच्या संदर्भात जी चर्चा सातत्यानं सुरू आहे, जर माणिकराव कोकाटेंचा राजीनामा संभवतः झाला त्याची शक्यता कितपत आहे हे सुद्धा आता खरं तर पाहावं लागेल, कारण अजित पवारांनी त्या संदर्भात सातत्यानं वेगवेगळी विधानं केलेली आहेत.
हम्म होय.
आज माणिकराव कोकाटे आणि अजित पवारांची सकाळी भेट होईल आणि या भेटीमध्ये काही महत्त्वाची चर्चा होईल असं देखील कळतंय. परंतु जर माणिकराव कोकाटेंचा राजीनामा झाला तर पर्यायानं नैतिकदृष्ट्या शिवसेनेच्या वादग्रस्त मंत्र्यांवर सुद्धा हा एक नैतिक दबाव निर्माण होऊ शकतो.
होय.
नैतिकतेच्या आधारावर आणि काही गोष्टी लक्षात घेता जर माणिकराव कोकाटेंचा राजीनामा झाला तर शिवसेनेच्या मंत्र्यांवर सुद्धा कुठेतरी टांगती तलवार निर्माण होऊ शकते अशी देखील एक शक्यता आहे. त्यामुळे या सगळ्या शक्यतांच्या आधारावरती आजची ही कॅबिनेट बैठक महत्त्वाची ठरू शकते आणि त्यातल्या त्यात आज रात्री राष्ट्रवादीच्या आमदारांची बैठक सुद्धा बोलवण्यात आली.
हम्म.
त्यामुळे या सगळ्यामध्ये नेमकं काय घडतंय, राष्ट्रवादीत सुद्धा पक्षांतर्गत काही नाराजी आहे, त्याचे सुद्धा काही पडसाद उमटतात का, या सगळ्या गोष्टींचा विचार करणं आवश्यक आहे आणि या दृष्टिकोनातून राज्य मंत्रिमंडळाची आजची ही बैठक महत्त्वाची मानली जाते.
हम्म. निश्चितच ओम, आणि या हाय व्होल्टेज बैठकीवर जरूर लक्ष ठेवून राहा. वेळोवेळी आपल्याकडून अपडेट जाणून घेत राहू. तुर्तास धन्यवाद दिलेल्या माहितीसाठी. ओम देशमुख आमचे प्रतिनिधी आपल्याबरोबर होते.
Zee चोवीस तास.